राज्यातील एकोणतीस महापालिका निवडणुकीच्या प्रचाराचा धुरळा उडाला. अशात सोलापूरमध्ये एका उमेदवाराची मोठी चर्चा सुरू होती. Ayyub Sayyad असे या तृतीयपंथी उमेदवाराचं नाव. सोशल मीडियावरती त्यांचे चांगले फॉलोअर्स देखील आहेत. भावी नगरसेवक म्हणून त्यांचे बॅनर्स आणि व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत होते. पण अशात अचानक त्यांच्या हत्येची धक्कादायक बातमी समोर येते. रात्री पार्टीला सोबत असलेल्या पोरांनीच त्यांचा काटा काढला. पण का, नेमकं असं काय घडलं पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. Ayyub Sayyad हे आगामी सोलापूर महापालिका निवडणुकीसाठी प्रभाग सोळा मधून निवडणुकीसाठी इच्छुक होते. तसे व्हिडिओज आणि फोटोज त्यांनी स्वतःच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती पोस्टही केले होते. त्यांच्या पोस्ट लाखोंच्या संख्येनं पाहिल्या जात होत्या. एटी फुटवेअर असं त्यांच्या दुकानाचं नाव देखील आहे. अशात नेहमीप्रमाणे Ayyub Sayyad हे सव्वीस डिसेंबरला रात्री झोपण्यासाठी आपल्या खोलीमध्ये गेले, पण दुसऱ्या दिवशी परत आलेच नाही. त्यामुळे त्यांची काळजी घेणाऱ्या महिलेनं घरात जाऊन पाहिले तर त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. त्यावेळी Ayyub Sayyad मृतावस्थेत बेडवरती पडलेले दिसले. त्यांच्या तोंडावरती उशी होती. उशीनं तोंड दाबून त्यांची हत्या केल्याचं समोर आलं होतं. सोलापुरातल्या लष्कर परिसरामध्ये ही घटना घडली. त्या महिलेनं तात्काळ पोलिसांना याबाबत माहिती दिली. पोलिसांनी तातडीनं तपास केला तेव्हा एक सीसीटीव्ही पोलिसांच्या हाती लागला. या सीसीटीव्हीमध्ये शुक्रवारी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास तीन अनोळखी इसम हे Ayyub Sayyad यांच्या घरामध्ये जाताना दिसले आणि तेच इसम रात्री दोनच्या सुमारामध्ये घरातून बाहेर पडताना दिसतात आणि Ayyub Sayyad यांच्या घरातून बाहेर पडताना त्यांच्या हातामध्ये एक बॅग दिसते, जी आतमध्ये जाताना दिसत नव्हती. त्यामुळे या तीन अज्ञातांनीच Ayyub Sayyad यांची हत्या केल्याची प्राथमिक संशय पोलिसांनी व्यक्त केला. अशा तपासादरम्यान Ayyub Sayyad यांच्या घरातील पन्नास तोळे सोनंही गायब असल्याचं पोलिसांच्या तपासामध्ये समोर आलं. त्यामुळे सीसीटीव्हीमध्ये अज्ञातांच्या हातामध्ये जी बॅग होती त्याच बॅगेमध्ये Ayyub Sayyad यांच्या घरातील सोनं होतं हा संशय पोलिसांचा बळावला. पण Ayyub Sayyad हे महापालिकेच्या निवडणुकीला उभं असल्यानं ही हत्या चोरीच्या उद्देशातून झाली की राजकीय वैमनस्यातून याचा तपास पोलीस करत होते. यातच पोलिसांनी सहा तासांच्या आत या हत्येच्या प्रकरणाचा उलगडा केला आणि आरोपींना अटक केली. सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक माहितीच्या आधारे पोलिसांनी केलेल्या तपासात आरोपी लातूरकडे पळाल्याची खात्रीशीर माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांनी तातडीनं सूत्र हलवली आणि लातूरकडे आपलं पथक रवाना केलं. लातूरमधील विवेकानंद चौक पोलीस स्टेशनच्या मदतीनं कारवाई केली आणि लातूर येथून तीन आरोपी अटक केली. यात यशराज उत्तम कांबळे वय वर्ष एकवीस, आफताब इसाक शेख वय वर्ष चोवीस आणि वैभव गुरुनाथ पणगुले यांना अटक करण्यात आली आहे. तृतीयपंथी Ayyub Sayyad यांच्या हत्या प्रकरणातील आरोपी हे विद्यार्थी असून ते लातूरचे रहिवासी आहेत आणि यातील एक आरोपी म्हणजेच वैभव पणगुले हा इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होता.
या प्रकरणात तीनही आरोपींना सोलापूर पोलिसांनी अटक केली. Ayyub Sayyad हे श्रीमंत होते. त्यांच्या अंगावरील सोनं, रोकड, मोबाईल, गाडी पाहून त्यांच्या मित्रांचीच नियत बदलली. त्यासाठी त्यांनी फुलप्रूफ प्लॅन आखला. शुक्रवारी पार्टीसाठी म्हणून आरोपी यशराज कांबळे Ayyub Sayyad यांच्यासोबत त्यांच्या घरी आला होता. त्यानंतर काही वेळानं आरोपी आफताब शेख आणि वैभव पणगुले हे देखील अय्यूब यांच्या घरामध्ये दाखल झाले. सगळ्यांनी मिळून मिळून अय्यूब यांचं घर गाठलं. तिथे सगळ्यांनी पार्टी केली आणि त्यानंतर अय्यूब यांची हत्या करून मारेकरी तिथून सोनं घेऊन, रोकड घेऊन फरार झाले. महानगरपालिकेसाठी तयारी करणाऱ्या Ayyub Sayyad या भावी नगरसेवकाच्या खुनाच्या घटनेनं सोलापुरामध्ये खळबळ उडाली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.